अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार श्रोते हो, आजच्या या खास व्हिडिओत मी तुम्हाला सुखसमृद्धीसाठी आणि मनशांतीसाठी दत्तभक्तीच्या एकवीस पायऱ्या सांगणार आहे. श्रोते हो, जास्त वेळ न लावता व्हिडिओला सुरुवात करतोय. दत्त म्हणजे काय हे प्रथम जाणून घ्या. दत्तांना आराध्य दैवत माना, दत्तांना आपले गुरु माना, दत्तचरित्राचा अभ्यास करा, दत्त उपासनेची माहिती करून घ्या, पावन दत्त ग्रंथाची माहिती करून घ्या, गुरु शिष्य परंपरेला प्रमा प्रणाम करा, गुरु संप्रदायाची माहिती करून घ्या, दत्त संप्रदायाला एकमेव द्वितीय माना, गुरुचरित्राचा साधारण अभ्यास करा, पावन व मुख्य दत्ततिथीचे दर्शन घ्या, दत्तावतारी मुख्य पुरुषांची माहिती करून घ्या, मुख्य दत्तावतारी पुरुषांच्या समाधी संस्थानांचे दर्शन घ्या, प्रत्यक्ष दत्तांची उपासना सुरू करा, दररोज दत्तांना वंदन करा, रोज दत्तांचे पूजन करा. त्यानंतर दररोज दत्तांचे नामस्मरण करा, दररोज एक दत्तमंत्र व एक दत्तस्तोत्र वाचा, दररोज गुरुवारी किंवा पौर्णिमेला देवळात जाऊन दत्तात्रेयांचे अवश्य दर्शन घ्या, नियमित श्री गुरुचरित्रादी दत्तपोथ्यांचे वाचन करा. आणि सर्वात शेवटची पायरी म्हणजे दत्तांना शरण जाऊन दत्त भक्तिमय व्हा. श्रोते हो, या ज्या मी तुम्हाला एकवीस पायऱ्या सांगितलेल्या आहेत या आपल्याला आपल्या जीवनाला दत्तमय करतील आणि गुरुदेव दत्तांची नित्य उपासना, आराधना, भजन, पूजन व नामस्मरण करून आपण आपले जीवन सुख, शांती, समाधान आणि मनशांतीने निश्चित जगू शकता. श्रोते हो, थोडक्यात एक माहिती सांगणार आहे. श्री गुरुचरित्राचे प्रभावी अध्याय कोणते, तर या प्रकरणामध्ये आपण गुरुचरित्रातील तीन विविध प्रकारच्या अध्यायांची माहिती करून घेणार आहोत. श्री गुरुचरित्र हा दत्त संप्रदायांचा आद्य ग्रंथ असून हा ग्रंथ म्हणजे महान शक्तिशाली, प्रभावी, शीघ्र फलदायी असा ग्रंथ आहे. या ग्रंथाचे नित्य वाचन केल्यास जीवनातील विविध समस्यांवर त्वरित उतारा मिळतो असा दत्तात्रेयांच्या भक्तांचा खास अनुभव आहे. मी तुम्हाला गुरुचरित्रातील फलश्रुती सांगणार आहे तीन अध्यायांविषयीची, अगदी थोडक्यात. आरोग्यप्राप्तीसा आरोग्यप्राप्तीसाठी आपण अध्याय श्री गुरुचरित्राचा तेरावा अध्याय नक्कीच वाचायला पाहिजे. दारिद्र्य नाश करण्यासाठी, सुखसंपत्तीसाठी थोडक्यात पैसा अर्जन करण्यासाठी श्री गुरुचरित्राचा अठरावा अध्याय आणि संतती प्राप्तीसाठी श्री गुरुचरित्राचा एकोणचाळीसावा अध्याय आपण नक्कीच वाचन करू शकता, पारायण देखील करू शकता. आपण हे तीन अध्याय जे आहेत ते आपण ज्या ज्या वेळेस आपल्याला वेळ मिळेल त्या त्या वेळेस अवश्य ऐकावेत, वाचावेत, जे आपल्याला शक्य होईल ते करावे आणि दत्तात्रेयांचा खूप कृपाआशीर्वाद आपल्या जीवनात प्राप्त करून घ्यावा. आता आपल्याला काही जर प्रश्न असेल की दत्त दर्शनाला दत्त मंदिरात केव्हा जावे, तर जसे मी सांगितले की दत्त मंदिरात दत्त दर्शनासाठी गुरुवारी किंवा पौर्णिमेला अवश्य जावे. ज्यांना शक्य आहे त्यांनी रोज गेले तरी देखील चालेल. दत्त मंदिर दर्शनासाठी पुढचा प्रश्न असा येतो की एकच ठेवायचं आहे का दर दर्शनासाठी दत्त मंदिर? तर दत्त मंदिरात आपण दर्शनासाठी जातो ते दत्त मंदिर बदलू नये, मंदिर एकच ठेवावे, लाभ अधिक होतो, लक्षात घ्या. पुढचा प्रश्न असा येतो की श्री दत्तयंत्र देवघरात ठेवायचे की बाहेर ठेवायचे? श्री सिद्धी सिद्ध दत्तत्र दत्तयंत्र हे आपल्या देवघरातच ठेवावे, लक्षात घ्या. दत्तांची मूर्ती फोटो देव्हाऱ्यात ठेवावी का? अर्थातच दत्तांची मूर्ती तस्वीर ही देव्हाऱ्यातच ठेवावी. दत्तांची मूर्ती वा तस्वीर कोणत्या दिशेला ठेवावी? तर दत्तांच्या मूर्तीला वा तस्वीरीला पूर्व पश्चिम वा उत्तर दिशेस ठेवावे, शक्यतो पूर्व पश्चिम दिशा प्रशस्त. तर अगदी थोडक्यात मी तुम्हाला दत्तभक्तीविषयीची माहिती थोडक्यात सांगितली आहे. येणारे जे व्हिडिओज आहेत, हा जर व्हिडिओ आपल्याला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त प्रतिसाद व्हिडिओला चांगला येईल आणि जर प्रतिसाद चांगला आला तर त्याविषयी वेगवेगळे व्हिडिओज बनतच राहतील, यामध्ये काही शंका नाही. कमेंट्स देखील आपण मला करू शकता. बरेच श्रोते आहेत जे कमेंट्स करतात, त्यांचे मी मनापासून आभार मानतो. भेटूया लवकरच दत्तात्रेयांविषयीची अजून माहिती घेऊन पुढील व्हिडिओमध्ये. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.